महाराष्ट्र. आपण बघूयात कराड तालुका शालेय शासकीय कुस्ती स्पर्धा 2025 आदर्श विद्यामंदिर हणबरवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा यांच्या वतीनं आज मसूर या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. त्या शाळेचे क्रीडा शिक्षक सन्माननीय श्री विक्रमसिंह काळभोर सर. अतिशय देखणं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आज आणि उद्या 2 दिवस, आज 14 वर्ष मुले, 17 वर्ष मुले, 19 वर्ष मुले फ्रीस्टाईल या कुस्त्या होणार आहेत आणि उद्या 17-19 ग्रिकोरोमन व 14, 17, 19 मुली या सर्व स्पर्धा होणार आहेत. अतिशय जबरदस्त नियोजन. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक सन्माननीय दिलीप माने सर, ज्यांचं पत्रकारितेत फार मोठं नाव आहे, आणि सन्माननीय दिग्विजय पाटील सर, त्याचबरोबर आमचे सर्व गुरुवर्य बंधुमित्र आणि क्रीडा शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. अतिशय जबरदस्त नियोजन केलेलं आहे. 2 मॅट टाकलेले आहेत. एक मोठ्या दर्जात या ठिकाणी 3 ठिकाणी वजन चालू आहेत. आज आणि उद्या होणाऱ्या स्पर्धेला ट्रॉफ्या आणि या ठिकाणी मेडल्स देखील दिले जाणार आहेत. अतिशय जबरदस्त नियोजन यांनी केलेलं आहे. सर्व संयोजक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. या स्पर्धा निर्विवाद पार पडाव्यात, अतिशय नीटनेटक्या पार पडाव्यात यासाठी यांचं या मार्गदर्शन किंवा यांचं सहकार्य फार मोलाचं झालेलं आहे. कराड तालुका शालेय शासकीय स्पर्धा अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खेळाडूंचा प्रतिसाद आहे. या ठिकाणी वजन देखील चालू आहेत, आपण बघू शकतो. नमस्कार. या बाजूला 17 वर्षाखालील मुलांची वजनं चालू आहेत. या ठिकाणी प्रवेशिका जमा केल्या जात आहेत. या बाजूला आपण बघू शकतो 14 वर्षाखालील मुल.